स्त्रीरोग तज्ज्ञ आणि IVF consultant doctor Ketaki Patil Mhaske यांना इंडियन फर्टिलिटी सोसायटीच्या सहकार्याने हॉटेल मेरिएट मुंबई येथे आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय समिट आणि पुरस्कार 2025 देऊन सन्मानित करण्यात आला आहे. हा पुरस्कार महाराष्ट्र राज्य माता आणि बालकल्याण मंत्री aditi tatkare यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. त्यांनी फ्रान्सच्या क्लेमॉर्ट येथील लॅप्रोस्कोपीचं प्रशिक्षण घेतलं आहे. डॉक्टर केतकी त्यांच्या क्षेत्रातील कामाचा अनुभव राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये सादर करत असतात. डॉक्टर केतकी सध्या लाईफलाईन हॉस्पिटल पनवेल येथे स्त्रीरोग तज्ज्ञ आणि फर्टिलिटी स्पेशलिस्ट म्हणून कार्यरत आहे. लाईफलाईन फर्टिलिटी आणि IVF centre यामध्ये कार्यरत असताना विविध स्तरांवरील वंध्यत्व जोडप्यांसाठी त्यांनी अपत्य प्राप्ती करून त्यांच्या संसारात फार मोठं योगदान दिलं आहे.